काल जरांगे पाटील यांना मारण्याचा कट जो आहे तो रचला गेला, त्यामध्ये दोन व्यक्तींना पोलीस प्रशासनानं ताब्यातही घेतलं गेलंय. मात्र पोलीस प्रशासनाने त्यांची भूमिका कशी स्पष्ट करायला पाहिजे असं वाटतं?
नाही, पोलीस प्रशासनानं थोडं जरा बुडाशी जाऊन या या विषयाला गांभीर्यानं हात घातला पाहिजे. हे सर्वांचंच आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील हे एक समाजाचं आंदोलन छेडतात, तर त्यांनी समाजाचं आंदोलन केलं आहे किंवा मराठा समाजाला आरक्षण मिळावं याच्यासाठी त्यांनी स्वतःच्या प्राणाची आहुती दिली किंवा प्राणाची चिंता न करता एक एक प्रामाणिक आंदोलक काय करू शकतो, एक प्रामाणिक आंदोलक काय करू शकतो त्याचं एक मनोजदादा जरांगे एक चांगलं एक आदर्श उदाहरण आहे. एका प्रामाणिक माणसानं उभा केलेला तो लढा होता. त्याच्यामध्ये आता काय झालं की त्याच्यामध्ये ह्या मोठा सहभाग सुरू झाला. आता
राजेसाहेब देशमुख माझ्यासोबत आहेत, शरदचंद्रजी पवार पक्षाचे नेते. त्यांना शरदचंद्रजी पवार पक्षाच्या प्रदेश उपाध्यक्षपदी त्यांची नियुक्ती झाल्यावरून खूप मोठी जिम्मेदारी जी आहे ती त्यांची वाढली आणि स्वराज्य संस्थेच्या निवडणुका देखील जाहीर झाल्या, त्यावरून चर्चा करण्यासाठी माझ्यासोबत ते थेट माझ्यासोबत आहेत. काय स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जाहीर झाल्यात, प्रदेश उपाध्यक्षपदी निवड पण झाली, पहिली प्रतिक्रिया काय?
देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब असतील, आमचे शशिकांत शिंदे साहेब असतील, सुप्रिया सुळेताई असतील, आमचे रोहितदादा पवार असतील, खासदार बजरंग बाप्पा असतील, जिल्हाध्यक्ष राजेंद्र मस्के साहेब असतील, संदीप भाई असतील किंवा एक सर्व आमच्या रोमन साठे साहेब असतील, या सर्वांनी डॉक्टर नरेंद्र काळे असतील, या सर्वांनी एक विश्वास टाकून <clears throat> आपण राष्ट्रवादी काँग्रेसचे पूर्णवेळ काम करत असलेला एक कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या माध्यमातून म्हणण्यापेक्षा राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष म्हणून त्यांनी आपल्याला काम काम पाहून या ठिकाणी जिम्मेदारी टाकलेली आहे. आम्ही सुद्धा प्रामुख्यानं पक्षाचं पूर्ण वेळ काम करणार आहे कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी संधी त्यांनी उपलब्ध करून दिली आहे.
खरं तर आता ही जी आघाडी आहे तुमची, आघाडीमध्ये आज जे काँग्रेस पक्ष जे आहे ते नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये स्वतंत्र लढणार असल्याचं धीरज देशमुख यांनी स्पष्ट केलं. मात्र आघाडीमध्ये आघाडी होणार की राष्ट्रवादी देखील शरदचंद्रजी पवार पक्ष देखील स्वतंत्र लढणार, असं काही माहितीचे अपडेट्स?
नाही, कुठल्या पक्षानं आता प्रत्येकजण आपला आपला पक्ष वाढवण्यासाठी या ठिकाणी प्रयत्नशील असतो. त्याच्यामध्ये कुठल्या पक्षानं काय निर्णय घ्यावा ही शेवटी त्यांचं काम आहे आणि त्यांचा पक्ष वाढवण्यासाठी त्यांनी जर निर्णय ती स्वतंत्र घेत असेल तर आम्ही स्वतंत्र घेणारच. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस या बीड जिल्ह्यामध्ये अतिशय सक्षम पद्धतीनं संपूर्ण जिल्ह्यामध्ये काम करत आहेत. या ठिकाणी आमचे आमदार आहेत, आमचे खासदार आहेत आणि जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादीचं प्रभुत्व आहे. पवारसाहेबाला मानणारा फार मोठ्या प्रमाणातला एक गुरु गट आहे आणि त्या माध्यमातून आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस या जिल्ह्यामध्ये सक्षम पद्धतीने सगळ्या निवडणुका लढणार.
खरं तर ह्या नगराध्यक्षपदाचे चेहरे जे आहेत ते भाजपकडून असतील किंवा काँग्रेसकडून हे थोडे थोडे स्पष्ट होताना दिसत आहेत. मात्र शरदचंद्रजी पवार पक्षाकडून कोण उमेदवार असणार आहेत, कोण नगराध्यक्षपदाचे उमेदवार असणार, अशी काही माहिती वगैरे?
नाही, ती आता ही कसं असतं की आता आता उद्या म्हणजे फॉर्म ज्यावेळेस आपले एकदा सोमवारपासून सुरू होतील ते सतरापर्यंत, तोपर्यंत मग बऱ्याच गोष्टी समोर येत, कोण किती पद्धतीने येणार आहे, कोण कुठले, कोणाची किती ताकद आहे, कोणाची किती कोण आहे, समोरच्याचं काय चाललं आहे, कोणाचं काय चाललं आहे, आपलं काय असलं पाहिजे, थोडं रणनीती न करत असताना आमच्या आणखीन असा कुणी चेहरा म्हणण्यापेक्षा आमच्याकडे सगळेच चेहरे अध्यक्षाच्या क्या तोलामोलाचे आहेत. मग आणखीन कोण समोर आलं पाहिजे, कोणाला संधी दिली पाहिजे, ही आमची सर्व स म्हणजे पक्षश्रेष्ठी बसून ही आमचं ठरलं.
काही म्हणजे इतर पक्षाचे नेते आपल्या पक्षामध्ये पक्षप्रवेश करणार आहेत का? आंबेजोगाई असेल किंवा परळी मतदारसंघामधले असतील, असं काही?
नाही, इतर नेते काही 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 लोक मागतात, पण मागत असलेला माणूससुद्धा किती ताकदबाज आहे, त्याचीसुद्धा किती पोहोच आहे किंवा तो विजयी होऊ शकतो का, असे काही आम्ही थोडं चाचपणी करून त्यांना या ठिकाणी पक्षप्रवेश दिला जाईल.
काल जरांगे पाटील यांना मारण्याचा कट जो आहे तो रचला गेला, त्यामध्ये दोन व्यक्तींना पोलीस प्रशासनानं ताब्यातही घेतलं गेलंय. मात्र पोलीस प्रशासनाने त्यांची भूमिका कशी स्पष्ट करायला पाहिजे असं वाटतं?
नाही, पोलीस प्रशासनानं थोडं जरा बुडाशी जाऊन या या विषयाला गांभीर्यानं हात घातला पाहिजे. हे सर्वांचंच आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील हे एक समाजाचं आंदोलन छेडतात, तर त्यांनी समाजाचं आंदोलन केलं आहे किंवा मराठा समाजाला आरक्षण मिळावं याच्यासाठी त्यांनी स्वतःच्या प्राणाची आहुती दिली किंवा प्राणाची चिंता न करता एक एक प्रामाणिक आंदोलक काय करू शकतो, एक प्रामाणिक आंदोलक काय करू शकतो, त्याचं एक मनोजदादा जरांगे एक चांगलं एक आदर्श उदाहरण आहे. एका प्रामाणिक माणसानं उभा केलेला तो लढा होता. त्याच्यामध्ये आता काय झालं की त्याच्यामध्ये ह्या मोठा सहभाग सुरू झाला. आता ते आम्ही जी ऐकली ती म्हणजे कॅसेट जी ऐकली की आमचे परळीचे आदरणीय धनंजयजी मुंडे साहेब, म्हणजे ज्यांचं आता काय महाराष्ट्रात कुठल्या नावानं उल्लेख करावा, आता सगळं झालतं, इतर झालतं, ह्याला मारलं, त्याला मारलं, त्याला मारलं, ते असं ही सगळी मालिका म्हणजे सगळं सिरियल किलर झालतं ते सगळं. आता हे कुठे थांबलं होतं, आता हे नवीन वादात म्हणजे ते कुठल्या टप्प्याला जाऊ शकतात ही त्यांनी महाराष्ट्राला पुन्हा एकदा दाखवून दिलं की मी कोण आहे, मी काय फक्त नेताच नाही, माझं हे ओरिजिनल कामच ही आहे. त्यांनी त्यांचं काम दाखवलं, असं काही महाराष्ट्राला नवीन आहे ते. ही कालची कॅसेट ऐकली, ही धनंजय मुंडे मुंडेंची कॅसेट ही कालची महाराष्ट्राला नवीन आहे, ही परळीकराला नवीन नाही साहेब. परळीमध्ये शेकडो माणसं गेले, त्यांचं नाव नाही, गाव नाही, पत्ता नाही, मुद्दा नाही. हे कोण आहे ह्याच्या मागं, हे कोण करतं ही साहेब, हे कुणाची हिंमत होऊ शकते? एक कुठला एखादी घटना घडली आणि त्याचा कुठला एखादा निकाल लागला, एक प्रकरण सांगा परळीतलं, एखाद्या तरी घटनेचा निकाल लागतो काही?
सांगा तुम्ही, पहिलं म्हणजे संगीत डिगोळं झालं त्याचा निकाल काय लागला, किशोर फड झालं त्याचा काय निकाल लागला, पुन्हा तर आता हे म बंडू मुंडेचे तर केसच नाही, पण महादेव मुंडे आज दोन वर्ष झालं ती बिचारी म काय म्हणजे एखाद्या महिलेची याचना काय असावी, आम्ही थोडं डोळ्यानं बघतो, थोडं दो दोन पाच प्रसंग आले त्या महिलेसोबत वावरणं, यार काय बेहाल झाले उद्धव साहेब.
ह्याच्यामध्ये पोलीस प्रशासन खरं काही बऱ्याच घटना आपण पुण्यासारख्या ठिकाणच्या पाहतोय. पोलीस प्रशासन पत्रकार परिषद घेऊन आपली अधीक्षक जे आहे ते भूमिका स्पष्ट करतात पोलीस प्रशासनाची, मात्र ह्या अशा प्रकरणामध्ये फक्त चर्चाच पाहायला मिळतात. मात्र पोलीस प्रशासन पत्रकार परिषद घेऊन या संदर्भातले नेमके चौकशी कशा पद्धतीमध्ये पोलीस करतात ही भूमिका स्पष्ट करत नाही.
हा पोलीस आणखीन एकही निकाल येत नाही. बीड जिल्ह्यामध्ये जो प ही धनंजय एको दोन हजार एकोणीसपासून जसं जसं धनंजय मुंडे साहेबाचं राज्य झालं ना, तेव्हा धनंजय मुंडे जेव्हापासून सत्तेत आलते, ते आमदार झाले, मंत्री झाले, पालकमंत्री झाले, त्याच्यानंतर जे पोलीस प्रशासनाचे म्हणजे काय काय झालं ह्या पोलीस प्रशासनाला आणि काय नाही हीच कळलं नाही साहेब. खोटे गुन्हे, खोटे गुन्हे, खोटे गुन्हे, खोटा कारोबार, वाळूचा कारोबार, राखाचा कारोबार, बोगस दारूचा कारोबार, डुप्लिकेट दारूचा कारोबार, असले या कारोबारामध्ये कारोबारामध्ये एवढे लोक गेले ह्याच्यात की कुणी वाचत नाही. कुठं रिअल इस्टेटच्या ह्याच्यात, बोगस का कामाच्या ह्याच्यात, बोगस बिलं उचलण्याच्या ह्याच्यात प्रत्येकजण एकमेकाला एकमेकाला या ठिकाणी एक अशी दडपशाही निर्माण झाली. सामान्य माणूस फुई चुई सुद्धा करू हा ह्याने खारेमुरे फुटाण्यावाला सुद्धा सोडला नाही. जर असं वाटलं ना धनंजय मुंडे आपल्या विरोधात आहे, त्याचं काय होईल सांगताय, त्याला फक्त कळालं ते गेलं, ते संपलं, ते त्याच्या इथं त्याच्या आलं की काम संपलं. आता काल तुम्ही पाहिला तो, अरे म्हणलं कशाला काय नवं काय काढलं साहेब, काय महाराष्ट्रातलं म्हणजे एवढा जरांगे पाटलाबद्दल जर ही होऊ शकते म्हणजे एवढ्या मोठ्या माणसाला, तर गरिबाचे काय हालात असतील. आमचं पोलीस प्रशासनाला, आमचं मुख्यमंत्री साहेबाला, आमचं आमची एक नम्र विनंती की आम्ही परळी मतदारसंघामध्ये लोक किती जीव मुठीत धरून राहत असतील. एक माणूस फक्त एवढा मोठा माणूस जरांगे बघ बघितलं, त्याच्या घरातले माणसं फोडले, ते आता फार म्हणजे आमिष काय साहेब, दीड आणि दोन कोटी म्हणजे रुपये दोन रुपये खर्चिले नाही साहेब. एक कोटी रुपये म्हणजे धनंजय मुंडेला एक रुपया खर्चिले नाही.
खरं तर नवनीत कावत जे आहे ते संतोष देशमुख प्रकरणातून बरेच ते पत्रकार परिषद घ्यायचे किंवा ते माध्यमांशी बोलायचे, मात्र अशा प्रकरणामध्ये ते बोलत नाही.
कावत साहेबांना सुद्धा विनंती आहे की कावत साहेब सुद्धा काय आहे की कावत साहेब सुद्धा म्हणजे आता सध्या भेट आहेत काही की असं वाटायला सध्या, म्हणजे जसं पहिलं हे होतं थोडं त्यांच्यासुद्धा मनात काय दडपण आणि भीती आलेली दिसते या ठिकाणी. तसं म्हणजे आता आम्हाला म्हणजे वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं महाराष्ट्रात तसं जसं या ठिकाणी ते पहिलं विशाल आनंद होते बघा एस पी, विशाल आनंदसारखाच माणसाची पुन्हा या बीड जिल्ह्याला गरज आहे. एक तशी एस पी, एक ज्या <clears throat> ज्या एस पीमध्ये ताकद आहे, हिंमत आहे, असे एस पी या ठिकाणी आले पाहिजेत. ही जी चाललाय ना, आजही बाजार थांबला नाही साहेब. आजही बाजार तोच आहे ना. कोण पी I तीच P I S P S आहेत, तीच पी I आहे, तीच पोलीस आहेत, तीच यंत्रणा आहे. यंत्रणा बदलल्याशिवाय इथला बदल होऊ शकत नाही साहेब. इथं पोलीस प्रशासन, ज्याला पोलिसामध्ये धमक आहे, ज्याला पोलीस माणसं कसं असतं, पोलीस हे माणसाचं संरक्षण आहे, पोलीस हा माणसाचा आधार वाटतो. इथं आधार वाटण्यापेक्षा पोलिसाची भीती वाटते कोणत्या सामान्य माणसाला. का भीती वाटते? की आपल्यावर काय गुन्हा टाकतात की जी केलेलं कृत्य नाही त्याचा गुन्हा टाकून त्यालाच मध्ये घालायचं. मग ह्याचं कसं येतं, हे सिरियल किलर बॉसच आहे ती. त्याच्या मनात आलं की ते एकदा त्यानं मधून आदेश दिला की झाला, त्याची अंमलबजावणी सुरू. याच्यात माणसं उद्ध्वस्त होत चालले साहेब. हे उद्ध्वस्त होत असलेला समाज, उद्ध्वस्त होत असलेली माणसं ही थांबवली पाहिजेत, असं आमचं मत आहे.
ओके, धन्यवाद. हे होते राजेसाहेब देशमुख आणि त्यांच्यासोबत झालेली चर्चा. मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील का स्थानिक स्वराज्य संस्थेसंदर्भात, हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅनसोबत सूर्य मीडिया, बीड, अंबेजोगाई.